KP ज्योतिष काय आहे? कृष्णमूर्ती पद्धतीला KP ज्योतिष म्हटले जाते. आता ही कृष्णमूर्ती पद्धती काय आहे? दक्षिणेतील कृष्णमूर्तीजींनी ही पद्धती स्वतः शोधून काढली. वैदिक ज्योतिष असेच विकसित झाले. या संपूर्ण भारतवर्षात किंवा जगाच्या बाबतीत बोलायचे झाले तर वैदिक ज्योतिषापेक्षा चांगली कोणतीही ज्योतिषाची पद्धत नाही. पण मी म्हणेन की KP ज्योतिष खूपच परिष्कृत तंत्रज्ञान आहे, ज्यांना शिकल्याने तुम्ही कोणत्याही घटनेचे उत्तर लवकर काढू शकता. आता ती कोणत्या प्रकारची घटना असू शकते? जर कोणी तुमच्याकडे येतो आणि विचारतो की मला ही नोकरी मिळेल का, तर तुम्ही लगेच KP ज्योतिषाच्या माध्यमातून उत्तर देऊ शकता. जर कोणी विचारतो की माझं लग्न होईल का, तर तुम्ही लगेच सांगू शकता की होय, तुमचं लग्न होईल किंवा नाही होईल. तुम्ही हे देखील सांगू शकता की कधी होईल. जर तुम्ही सांगितलं की त्याचं लग्न होईल, तर तुम्ही एक कागदावर सही करून देऊ शकता की त्याचं लग्न होईल. जर तुम्ही गणना करून सांगितलं आहे तर त्याचं लग्न 100% होईल. तर हा जो आत्मविश्वास आहे ज्योतिष करण्याचा, तो तुम्हाला KP ज्योतिष देतो.